नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत एक अत्यंत चर्चित आणि संवेदनशील प्रकरण, ज्याच्यात सोशल मीडियावर एक ट्विट, एक धार्मिक संदर्भ आणि नंतर झालेली अटक यामुळे देशभरात वाद निर्माण झाला आहे. ही केस आहे शर्मिष्ठा पानोळी हिची, एक कायद्याची विद्यार्थिनी जिला कोलकाता पोलिसांनी अटक केली. या प्रकरणामध्ये काय काय घडलं, कायदेशीर गुन्हे कोणते आणि या घटनेवर देशभरातून आणि विदेशातून काय प्रतिक्रिया आल्यात, या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. तर चला सुरू करूया. शर्मिष्ठा पानोळी ही गुजरातमधील एक कायद्याची विद्यार्थिनी असून ती सोशल मीडियावर आपल्या विचारांसाठी ओळखली जाते. तिच्या एक्स हँडलवरून तिने एक ट्विट केला होता, ज्यामध्ये एका विशिष्ट धर्माच्या ऐतिहासिक व्यक्तीवर टिप्पणी करण्यात आली. या ट्विटवर अनेकांनी आक्षेप घेतला आणि विशेषतः मुस्लिम समुदायात तीव्र संताप उसळला. तिच्या पोस्टवर #ArrestSharmishtha हा हॅशटॅग ट्रेंड होऊ लागला आणि याच पार्श्वभूमीवर कोलकाता पोलिसांनी तिला अटक केली. विशेष म्हणजे ही अटक तिच्या राहत्या ठिकाणावरून म्हणजेच हरियाणाच्या गुरुग्राममधून करण्यात आली आणि नंतर तिला कोलकात्याला आणण्यात आलं. शर्मिष्ठा पानोळेवर भारतीय दंडसंहितेच्या नव्या कायद्यानुसार, अर्थातच भारतीय न्याय संहिता BNSच्या काही कलमांतर्गत तिला अटक करण्यात आलेलं आहे. या आरोपामधून हे स्पष्ट होत आहे की पोलीस आणि न्यायव्यवस्था याला केवळ एक साधं ट्विट न मानता समाजात तणाव निर्माण करणारा एक प्रकार मानत आहेत. शर्मिष्ठाच्या ट्विटवर सोशल मीडियावर जोरदार संताप व्यक्त करण्यात आला. अनेक मुस्लिम संघटनांनी तिच्या अटकेची मागणी केली. विशेषतः AIMIM सारख्या राजकीय पक्षांच्या स्थानिक नेत्यांनीही या प्रकरणावर कारवाई व्हावी आणि तिला अटक करण्यात यावी अशी मागणी केली. सोशल मीडियावर हजारो युजर्सनी तिच्या विरोधात रिपोर्ट्स केल्या. पण याचवेळी एका वर्गातून असा आरोपही करण्यात येतोय, जर हिंदू समाजातील कोणी दुसऱ्या धर्माविषयी काही बोलतो तर लगेच कारवाई केल्या जाते, पण जेव्हा हिंदू धर्माविरोधी कोणी वक्तव्य करेल तेव्हा यंत्रणा गप्प बसते. यामागचं कारण काय, ही शंका अनेक जण व्यक्त करत आहेत. डचचे खासदार गीर्ट विल्डर्स यांनी शर्मिष्ठाच्या समर्थनार्थ एक ट्विट केलं, ज्यात त्यांनी म्हटलं, भारत सरकारने अभिव्यक्ती स्वातंत्र्य जपायला हवं. हे विधान आंतरराष्ट्रीय स्तरावर चर्चेचं कारण बनले. याशिवाय ब्रिटनमध्ये एक केस आली होती, टॉमी रॉबिन्सन नावाच्या एका ॲक्टिव्हिस्टवर कारवाई झाली होती, पण त्याची नंतर सुटका झाली. बांगलादेशमध्ये पण जमाते इस्लामी नेत्याला मृत्यूदंड दिला होता, पण त्यानंतर तो पलटण्यात आला. हे सगळं दाखवतं की धार्मिक भावना आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा संघर्ष जागतिक लेवलचा आहे. बॉलिवूड अभिनेत्री कंगना राणावत हिनं ट्विट करत म्हटलं, बंगाल हे उत्तर कोरिया बनवू नये, विद्यार्थिनीला अटक म्हणजे विचार शून्य सरकार. यासह भाजपच्या काही नेत्यांनी देखील या अटकेवर प्रश्नचिन्ह उभं केलं.
भारतीय संविधानाचा अनुच्छेद 19 सर्व नागरिकांना अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार देतो, पण याचवेळी अनुच्छेद 19(2) नुसार या स्वातंत्र्यावर काही बंधने घालण्यात आली आहेत, जसे की देशाचे सार्वभौमत्व व एकात्मता, सार्वजनिक सुव्यवस्था, नैतिकता आणि इतरांच्या धार्मिक भावना दुखावल्या नाही पाहिजे. यामुळेच BNS कलम 196(1)(a) आणि 299 सारखी कलमे लागू केली गेली आहेत. पण प्रश्न असा आहे, ही मर्यादा कुठे संपते आणि लोकशाही कुठे सुरू होते? बार काउन्सिल ऑफ इंडिया BCIचे अध्यक्ष ॲडव्होकेट मनन मिश्रा यांनी देखील एक प्रेस रिलीज करत शर्मिष्ठा पानोळीला समर्थन दिलं. त्यांनी म्हटलं की एक कायद्याची विद्यार्थिनी म्हणून तिला अटक करून तिच्या शैक्षणिक आयुष्यावर परिणाम होऊ शकतो. असे वर्तन अभिव्यक्ती स्वातंत्र्याचे उल्लंघन आहे. त्यांनी असंही म्हटलं की सरकार एका संप्रदायाला टार्गेट करतो आणि दुसऱ्या संप्रदायाचा बचाव. त्यांनी आपल्या प्रेस रिलीजमध्ये बरंच काही लिहिले, जे की लोकांनी आणि सरकारने वाचलं पाहिजे. मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, तुम्हीही जाऊन जरूर वाचा. शर्मिष्ठा पानोळीचं प्रकरण केवळ एका ट्विटपुरतं मर्यादित नाही, तर हा एक क्वेश्चन मार्क आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्य किती आणि कुठपर्यंत? कायदा सर्वांवर सारखाच का नाही? धार्मिक भावना आणि अभिव्यक्ती यांचं संतुलन कुठे आहे? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? शर्मिष्ठाचा अटक योग्य होतं का? सोशल मीडियावर विचार मांडणं हा गुन्हा आहे का? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.